आई तुळजाभवानी मातेच्या भाविकाची चुकून जी अंगठी आहे ती दानपेटीत पडलेली आहे. एक तोळ्याची ही अंगठी परत द्यायला तुळजाभवानी मंदिर संस्थान मात्र आता नकार देत असल्याची माहिती समोर येते. पिंपरी चिंचवड मधल्या सूरज टिंगरे या भाविकाची दानपेटीमध्ये पैसे टाकताना अंगठी पडली होती. मंदिर संस्थान मात्र आता ही अंगठी परत करण्यासाठी तयार होत नाहीये. दानपेटीमध्ये पडलेल्या अंगठीचा फोटो, त्याबरोबरच दानपेटीमध्ये कोणत्या पडलेली आहे या संदर्भातली सगळी माहिती देत सत्यता पडताळून ती परत मिळावी यासाठी अर्जही करण्यात आला. मात्र मंदिर संस्थान तो अर्ज निकाली काढण्यासाठी तयार नाही, अंगठी परत करायला नकार देत आहे. एकदा दानपेटीमध्ये पडलेली वस्तू ही दान म्हणून स्वीकारली जाते असं माहिती जी आहे ती समोर येते. या संस्थानाने केलेल्या या ठरावामुळे ही अंगठी जी आहे ती परत करता येणार नाही असं मंदिर प्रशासनाने लेखी कळवलंय. मात्र या अजब कारभारामुळे देवीच्या दरबारात आलेल्या भाविकाला हा तोटा सहन करावा लागतोय. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.